नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथे व परिसरात विजयादशमी दसरा व सीमोल्लंघन कार्यक्रम हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. मलिकवाड येथील नाईकबा देवाच्या सासनकाठी असलेल्या व्यंकटेश मंदिर परिसरात आगमन झाल्यानंतर पारंपरिक वाद्याच्या गजरात नाईक, सनदी, थरकर, गजबर, घाटे बांधव व ग्रामस्थांच्या उपस्थितीत सीमोल्लंघन कार्यक्रम पार पडला. गावचे इनामदार सरकार कल्याणराव देशपांडे, गावकामगार पाटील, ध्वज पाटील, संभाजी पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजा आरती करून सीमोल्लंघन कार्यक्रमाला चालना देण्यात आली. त्यानंतर गावातील सर्व देवदेवतांना पहिल्यांदा सोन्याचा मान असलेली आपटेची पाने वाहण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत गावात सोने देण्यासाठी नागरिकांनी फिरत असल्याचे चित्र दिसले. गावात गेले 10 दिवस झाले युवक, युवती, महिलांकडून दररोज दुर्गा मातेची सकाळी व सायंकाळी नित्यनियमाने पूजा महाआरती करण्यात आली. हजारो महिलांकडून गाण्याच्या तालावर दांडिया खेळ खेळण्यात आले. धार्मिक कार्यक्रम, रात्रीचा गरबा स्पर्धा, मनोरंजनात्मक विविध सांस्कृतिक कार्यक्रम व महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी ओंकार नवरात्र उत्सव मंडळ, नवदुर्गा नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने दुर्गामाता मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.